शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ कापूस पिकावरती असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कापूस पिकामध्ये बोंडअळीचं कंट्रोल आपण कसं करायला हवं किंवा बोंडअळीच्या कंट्रोलसाठी, बोंडअळीच्या नियंत्रणासाठी कुठली मार्केटमधली 2025 मधली बेस्ट कीटकनाशक आहे जी तुम्ही वापरायला हवी. त्या कीटकनाशकाची मी माहिती सांगणार आहे, त्यांची नावं सांगणार आहे, कंटेंट सांगणार आहे आणि त्यांचा वापराचा डोस देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर कापूस पीक असेल आणि तुम्हाला तुमच्या कापूस पिकावर जर बोंडअळीचा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायला हवा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांबरोबर नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. ठीक आहे, पुढे जाऊया आणि आजच्या व्हिडिओमधलं पहिलं कीटकनाशक आपण बघूया, ज्याचं नाव आहे FMC कंपनीचं कोराजन. नक्कीच बरेच वर्ष झालं तुम्ही कधी ना कधी हे कीटकनाशक वापरलं असेल. याच्यामध्ये घटक जर पाहिला तर क्लोरअँट्रिनिप्रोल 18.5% SC formulation मधला घटक आपल्याला पाहायला मिळतो. हे कीटकनाशक कसं काम करतं, ज्यावेळेस आपण पिकावरती फवारतो त्या आणि ज्यावेळेस हे औषध पानावरती, बोंडावरती किंवा पिकाच्या कुठल्याही भागावरती पडतं आणि ज्यावेळेस तिथं एखादी कीट आळी किंवा कीटक येऊन तो भाग खाईल त्यावेळेस त्या ठिकाणी ते मरणार आहे. कामाची क्रिया जर पाहिली तर फवारणीनंतर अवघ्या 2 ते 4 तासात तुम्हाला अळ्याची हालचाल थांबलेली दिसून येणार आहे आणि पुढील फवारणीनंतर पुढील 2 ते 3 दिवसामध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी आळी कंट्रोल झालेली तुम्हाला दिसून येणार आहे. किडीच्या कोणकोणत्या अवस्थेवरती हे नियंत्रण मिळवतं हे कीटकनाशक? आळी असेल, आळीवरती प्रभावी नियंत्रण मिळवतं. जर पिकामध्ये अंडी अवस्था असेल त्याच्यावर देखील प्रभावी नियंत्रण तुम्हाला मिळेल त्या ठिकाणी दिसून येतं. सगळ्यात शेवटी वापराची मात्रा बघा, कमीत कमी तुम्हाला 6 ते 8 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी या कीटकनाशकाची त्या ठिकाणी डोस घ्यायचा आहे. खूप चांगलं कीटकनाशक आहे. प्रादुर्भाव ज्यावेळेस सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असतो किंवा मध्यम अवस्थेमध्ये असतो त्यावेळेस तुम्ही याचा नक्कीच वापर करू शकता. पुढे जाऊया, आपलं पुढचं कीटकनाशक पाहूया, ज्याचं नाव आहे सुमोटोमो कंपनीचं मेशी नावाचं एक कीटकनाशक आहे. अतिशय चांगलं कीटकनाशक आहे, ज्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस 50% अधिक फेनप्रोप्रिथ्रिन 5% EC formulation मध्ये आपल्याला हे दोन घटक मिळतात. हे स्टमक आणि कॉन्टॅक्ट म्हणजे ज्यावेळेस एखादी कीट या कीटकनाशकाच्या संपर्कात येते किंवा कीटकनाशक ज्यावेळेस त्या किडीच्या पोटामध्ये जाईल त्यावेळेस याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, कामाची क्रिया जर पाहिली तर फवारणीनंतर जवळपास 1 ते 2 तासात अळ्यांची हालचाल आपल्याला शांत झालेली पाहायला मिळते आणि हे औषध कीटकनाशकांच्या मज्जासंस्थेवर परिणाम करून त्यांना पांगळं करतं आणि शेवटी कीटक त्या ठिकाणी मेला जातो. म्हणजे पुढच्या 1-2 दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगले रिझल्ट त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आता किडीच्या कोणकोणत्या अवस्थेमध्ये नियंत्रण मिळतं तर अंडी अवस्था असेल, कोश अवस्था असेल, अळी अवस्था असेल किंवा पतंग अवस्था असेल, या चारही अवस्थेमध्ये खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी किडीवरती कंट्रोल झालेलं पाहायला मिळतं. मेशीची वापराची मात्रा जर पाहिली तर मित्रांनो 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपल्याला याचा वापराची मात्रा घ्यायची आहे, डोस घ्यायचा आहे. खूप चांगलं कीटकनाशक आहे.
पुढे जाऊया आणि आजच्या व्हिडिओमधलं पुढचं कीटकनाशक पाहूया, जे आहे IFC कंपनीचं प्रोफेक्ट नावाचं कीटकनाशक. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला दोन घटक पाहायला मिळतात, प्रोफेनोफॉस 40% अधिक सायपरमेथ्रिन 4% EC formulation मध्ये. हे देखील स्टमक आणि कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करतं. ज्यावेळेस कीटक याच्या संपर्कात येतो किंवा ज्यावेळेस कीटक हे कीटकनाशक खातो, ज्यावेळेस ते पोटामध्ये जातं त्यावेळेस ते पॉयझन निर्माण करून त्या किडीला मारण्याचं काम करतं. कामाची क्रिया जर पाहिली, वेळ जर पाहिला तर फवारणीनंतर 6 ते 12 तासाच्या आतमध्ये आळ्याची हालचाल थांबते आणि 2 दिवसात पूर्ण परिणाम तुम्हाला या कीटकनाशकाचे पाहायला मिळतात, जर त्या ठिकाणी वेगाचं वारं किंवा पाऊस किंवा ढगाळ वातावरण असेल तर. किडींच्या कोणकोणत्या अवस्थेवर नियंत्रण मिळतं? अंडी अवस्था असेल, कोश अवस्था असेल. अंडी अवस्था आणि कोश अवस्थेमध्ये तुम्हाला मर्यादित नियंत्रण पाहायला मिळतं आणि आळी आणि पतंग अवस्थेमध्ये तुम्हाला प्रभावी नियंत्रण त्या ठिकाणी पाहायला मिळतं. डोस जर आपण पाहिला तर जवळपास तुम्हाला 30 ते 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून हे कीटकनाशक पिकावरती फवारण्यासाठी वापरणं गरजेचं आहे. पुढे जाऊया, त्याच्यानंतर सिंजेंटा कंपनीचं सिमोडिस नावाचं एक कीटकनाशक आहे. हे देखील खूप चांगल्या प्रकारे काम करतं कापूस पिकामध्ये बोंडाळीवरती. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आयसो सायक्लोसेराम नावाचा घटक मिळतो. प्रवेशाचा मार्ग ज्यावेळेस ते गिळतं किडी किंवा संपर्क येतो किंवा ट्रान्समिलेनार किंवा त्याचा प्रवाह किडीमध्ये होतो तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला चांगलं नियंत्रण पाहायला मिळतं. फवारणीनंतर 2 ते 4 तासामध्ये रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे अन्न शोषण क्रियाची थांबली जाते, शोषण करण्याची जी क्रिया आहे त्या किडीची ती थांबली जाते आणि पुढच्या 24 ते 48 तासामध्ये तुम्हाला खूप चांगले त्या ठिकाणी परिणाम मिळतात सिमोडिसचे. अवस्था जर पाहिल्या तर अळी आणि प्रौढ अवस्थेवरती चांगला परिणाम पाहायला मिळतो आणि अंडी आणि प्युपा अवस्थेवरती त्या ठिकाणी तेवढा अवस्था परिणाम कुठलाही आपल्याला त्या ठिकाणी जाणवत नाही. सिमोडीची वापराची मात्रा जर पाहिली तर 24 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून सिंजेंटा कंपनीचं सिमोडिस तुम्हाला कापूस पिकावरती बोंडाळीच्या नियंत्रणासाठी त्या ठिकाणी वापरायचं आहे. त्यानंतर पुढे जाऊया आणि या व्हिडिओचं शेवटचं कीटकनाशक आपण पाहूया, जे आहे सिंजेंटा कंपनीचं अँप्लिगो. खूप चांगलं कीटकनाशक आहे. क्लोरांट्रेनिप्रोल 9.3% आणि लॅम्बडा सायलोथ्रिन आपल्याला 4.6% ZC formulation मध्ये या कीटकनाशकमध्ये पाहायला मिळतं. तेच आहे, म्हणजे कार्य करण्याची पद्धत जर पाहिली तर स्टमक आणि संपर्काद्वारे हे कार्य करतं. फवारणीनंतर 2 ते 4 तासामध्ये अन्न शोषण करण्याची क्रिया थांबते आणि 24 ते 48 तासामध्ये तुम्हाला चांगले आणि डोळस रिझल्ट याचे पाहायला मिळतात. अळी आणि प्रौढ अवस्थेमध्ये चांगला परिणाम मिळतो. अंडी आणि प्युपा अवस्थेमध्ये तेवढासा परिणाम तुम्हाला या अँप्लिगोचा मिळत नाही. वापराची मात्रा 8 ते 8 मिलीच्या आसपास तुम्ही 8-8.5 मिली 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून कापूस पिकावरती फवारण्यासाठी वापरू शकता. शक्यतो 8 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्या. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आपण सिंजेंटाचं अँप्लिगो, सिंजेंटाचं सिमोडिस, IFC कंपनीचं प्रोफेक्ट, सुमोटोमो कंपनीचं मेशी आणि FMC कंपनीचं कोराजन ही 5 कीटकनाशकं पाहिलेली आहेत कापूस पिकामध्ये बोंडअळी कंट्रोल करण्यासाठी.
याच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या पिकावरती बोंडाळीसाठी कुठलं कीटकनाशक वापरता किंवा याच्यापैकी तुम्हाला रिझल्ट मिळतात नाही मिळत, तुमच्या प्रतिक्रिया देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओमध्ये सांगितलेली सर्व कीटकनाशके तुम्हाला घर बसल्या ऑनलाईन खरेदी करायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा थेट तुम्ही आमच्या BharatAgri ॲपमध्ये जाऊन ही कीटकनाशके खरेदी करू शकता. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.